सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येनंतर सदर बाजार पोलिसांनी डॉक्टर वळसंगकरांच्या रुग्णालयातील प्रशासकीय अधिकारी मनीषा मुसळे माने यांना अटक केली आहे. त्यांची न्यायालयीन कोठडी मंगळवारी संपणार आहे. दुसरीकडे त्यांच्या जामिनावर सरकार वकील देखील मंगळवारी जिल्हा व सत्र न्यायालयात म्हणणे दाखल करणार आहेत. पण मनीषा यांच्या जामिनावरील सुनावणी काही दिवस लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. अटकेतील मनीषा यांनी डॉक्टर वळसंगकर यांच्या रुग्णालयाचे प्रशासकीय कामकाज पाहत असताना आर्थिक गैरव्यवहार मोठ्या प्रमाणावर केला. त्याची माहिती झाल्यावर डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी मनीषा यांच्याकडे नाममात्र पद ठेवले व सर्व अधिकार काढून घेतले. त्यानंतर मनीषाकडे ना अधिकार ना हातात अतिरिक्त पैसा येत होता. त्यातून मनीषा यांनी डॉक्टरांना स्वतःला पेटवून घेईन, आत्महत्या करीन अशा धमक्या दिल्या. त्या संदर्भात एक ईमेल देखील केला. त्यानंतर मनीषा यांनी असे काही केल्यास आपली व रुग्णालयाची बदनामी होईल म्हणून डॉक्टरांनी अठरा एप्रिल रोजी त्यांना रुग्णालयात बोलावून घेतले. त्यावेळी मनीषा यांनी माफी मागितली, पण डॉक्टर शिरीष वळसंगकरांना मनीषा यांनी केलेले आरोप सहन झाले नाहीत. त्यातूनच त्यांनी आत्महत्या केली असे पोलिसांनी न्यायालयात सांगितले आहे. आता पोलिसांचा तपास अंतिम टप्प्यात असून पुढील पंधरा दिवसात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले जाणार आहे. तत्पूर्वी मनीषा यांच्या जामिनासाठी ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे यांनी केलेल्या अर्जावर सुनावणी होईल. त्याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मंगळवारी मनीषा यांना न्यायालयात हजर केले जाणार असून पोलीस पुन्हा एकदा कोठीचे अधिकार राखून चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी मागू शकतात असे ज्येष्ठ विधिज्ञांनी सांगितले.